गणपती बाप्पा मोरया. मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पर्यावरण स्नेही मूर्ती ही केवळ साध्या मातीची मूर्ती असते आणि ती आकाराला लहान असते. तर ही पर्यावरण स्नेही मूर्ती तुम्हाला घरच्या घरी कशी तयार करता येईल याचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार आहे. याच्यासाठी सर्वात आवश्यक गोष्ट म्हणजे माती. मी आता जी पद्धत दाखवणार आहे ही कोरड्या मातीपासून आपल्याला अतिशय बारीक अशी माती कशी प्राप्त होऊ शकते आणि त्या मातीपासून आपण गणपती कसा करू शकतो. दुसरा प्रकार असा आहे की जर समजा ही कोरडी माती नाही मिळाली, कारण ह्याला जवळजवळ 1 ते 1.5 महिना अगोदर तरी ही माती आणून चांगली सुकवायला लागते. आपण ही अशी जर सुकी माती तुम्हाला मिळाली नाही तर मग तुम्ही काय कराल, तर जी ओली माती मिळते ती तुम्ही पाण्यात घाला आणि चांगली ढवळून ते पाणी गाळून घ्या. म्हणजे त्यातले जे काही खडे किंवा गोटे वगैरे जे असतील ते चाळणीत राहतील आणि अतिशय बारीक माती सकट पाणी जे असतं ते खाली पडेल. मग ते पाणी साठवून तसंच ठेवून दिलं तर 1-2 तासामध्ये तो गाळ सगळा खाली बसेल. वरचं पाणी तुम्ही हळूहळू काढून टाका आणि उरलेली जी माती आहे, गाळ आहे, तो वस्त्रामध्ये बांधून, जरा जाडसर वस्त्रामध्ये बांधून चक्का वगैरे जसा टांगतात तसं जर तुम्ही टांगून ठेवलं तर साधारण 4 ते 5 तासामध्ये तुम्हाला एक चिकट मातीचा गोळा व्यवस्थित मिळेल. तो जर एक दिवस जरा तसाच वाळू दिला तर मूर्ती करण्यासाठी उपयुक्त असं जे त्याचं टेक्स्चर आहे ते त्या मातीला प्राप्त होईल आणि त्या मातीपासून आपण मूर्ती घडवू शकू. मंडळी, आता माझ्यासमोर आहे ही नर्सरीतून आणलेली माती. जी आपल्या चाळलेली माती आहे ती या पेपरवर आपल्याला मिळणार आहे आणि चाळण्यासाठी पिठाची चाळणी मी ठेवलेली आहे. आता ही माती मी चाळून घेतोय. तुम्ही बघू शकता ह्याच्यातून अशी बारीक पिठासारखी माती, मऊसूत माती पडते खाली. मंडळी, आपल्याला ही अतिशय पिठासारखी मऊ अशी माती मिळालेली आहे. याच्यापासून आपल्याला गणपती करायचा आहे. एक लक्षात ठेवा की माती चाळत असताना माती आजूबाजूला खूप उडण्याची शक्यता आहे, त्यामुळे आजूबाजूला तुमच्या ज्या काही मौल्यवान वस्तू किंवा खराब होण्यासारख्या वस्तू असतात त्या ठेवू नका आणि आपल्याला असं वाटतं की आजूबाजूचा भाग आपण जर स्वच्छ केला तर तेवढं पुरेसं आहे, पण तसं नाही. खोलीचा केर जर पूर्ण काढला तर मातीचे सूक्ष्म कण सगळीकडे पसरलेले असतात, त्यामुळे तेही लक्षात घ्यावं, हे आपल्याला मी आवर्जून सांगू इच्छितो. तुम्हाला प्रश्न पडेल की चाळून उरलेल्या मातीचं करायचं काय, तर ती लगेच टाकून देऊ नका. एखाद्या वरवंट्याच्या सहाय्याने वगैरे ती जरा थोडीशी कुटली आणि पुन्हा चाळली तर त्याच्यातून पुन्हा बारीक माती आपल्याला मिळू शकते. साधारण ही या एवढ्या मातीची पिशवी आपल्याला नर्सरीतून आणावी लागेल. ही तुम्हाला मला वाटतं 2 ते 3 वर्ष आरामात पुरेल. ह्याच्यातून जी माती मिळेल ती एवढी पुरेशी असते, कारण आपण जो गणपती करणार आहोत त्याला सुरुवातीला 3 किंवा 5 मुठी एवढी माती लागते. म्हणजे अशा 3 मुठी किंवा 5 मुठी इतका आपल्याला गणपती करायचा असतो. त्यामुळे आता माती वगैरे सगळी तयार झालेली आहे आणि ज्या दिवशी प्रत्यक्ष आपण गणपती करायला घेणार त्या दिवशी आंघोळ वगैरे करून देवपूजा करून देवाला प्रार्थना करायची की तुमच्या शक्तिबुद्धी प्रेरणेप्रमाणे पार्थिव गणेशाची मूर्ती करायला घेत आहे, तेव्हा आपल्या कृपाशीर्वादाने आमचं कल्याण करणारी अशी मूर्ती माझ्या हाताने तयार होवो अशी आपल्या चरणांकडे प्रार्थना. मग आपण बसताना पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसायचं आहे, म्हणजे पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. आणि त्यानंतरची कृती आता मी आपल्याला दाखवतो. गणपती करण्यासाठी मला 3 गोष्टी आवश्यक आहेत. एक तर माती, दुसरं पाणी, तिसरं एक प्लेट आणि चौथी जर लागलीच तर एखादी उदबत्तीची काडी किंवा टूथपिक, ज्याने आपल्याला काही छोटे अवयव किंवा काही छोटी वैशिष्ट्य आपल्याला दाखवता येतील. शास्त्रात असं सांगितलंय की ज्या वेळेला तुम्ही गणपतीच्या मूर्तीसाठी माती घेता तुमच्यासमोर, त्यावेळेला हेरंबाय नमः असा एक नाममंत्र म्हणायचा आहे. 3 मुठींचा आपण गणपती करणार आहोत. हेरंबाय नमः, हेरंबाय नमः, हेरंबाय नमः. ही माती घेऊन झालेली आहे. जर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही घरीच चिकट माती करणार असाल तर ती चिकट माती नुसती समोर ठेवून त्याच्यावर हात ठेवून हेरंबाय नमः, हेरंबाय नमः, हेरंबाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता दुसरी कृती म्हणजे या मातीमध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला गणनायकाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. गणनायकाय नमः. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. गणनायकाय नमः, गणनायकाय नमः. पाणी सावकाश घालायचं आहे, कारण हे आपल्याला खूप मऊ करायचं नाही. खूप मऊ केलं तर मूर्ती नीट उभी राहणार नाही. बेसनच्या लाडवामध्ये तूप जर जास्त झालं तर ते कसे बसून जातात, तशी ती मूर्ती खाली बसून जाईल. त्यामुळे आपल्याला आकार देता येईल इतपत मऊ, परंतु मूर्ती स्थिर राहिली पाहिजे. इतपतच याच्यात पाणी घालायचं आहे. आता हा मातीचा गोळा तयार झालेला आहे. ह्याला व्यवस्थित आपण असा आकार देणार आहोत की वरती थोडा निमुळता आणि खाली बेस त्याचा मोठा. याचं वैशिष्ट्य असं आहे की एकाच गोळ्यापासून आपण गणपती करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सांधा वगैरे आपण करणार नाही, बाहेरून माती लावणार नाही. न जोडता केलेला हा गणपती आहे. भेगा वगैरे असतील तर त्या पाण्याने गुळगुळीत करून घ्यायच्या आहेत.
आणि असा हा गोळा तयार करायचा. वरती थोडा निमुळता आणि खाली बेस सपाट आणि मोठा. आता ह्याला प्रत्यक्ष गणपतीचा आकार देण्यासाठी अजून एक मंत्र म्हणायचं आहे, सुमुखाय नमः. जसं हत्तीचं मुख म्हणजे हत्तीचा चेहरा जो आहे तो अत्यंत शुभ मानला गेला आहे, तसाच गणपतीचा चेहरा आहे किंवा त्याचं मुख आहे, तर तो मंत्र म्हणून आपण गणपतीला आकार द्यायला सुरुवात करायची. सुमुखाय नमः, सुमुखाय नमः, सुमुखाय नमः. बघा, अंगठा आणि ही दोन बोटं ह्याने पुढून आणि मागून मी प्रेशर देऊन हळूहळू हत्तीचं मुख आणि कान हे घडवतोय. माती जरा वरच्या बाजूला सरकेल, ती जरा थापटून खाली करायची. बघा, हे हत्तीचं मस्तक आणि दोन कान आपोआप तयार झालेले आहेत. गणपती आपोआप आकार घेऊ लागलेला आहे. आता पुढचं फीचर करण्या अगोदर इकडे ज्या काही भेगा वगैरे आल्या असतील त्यांना पाण्याच्या सहाय्याने बुजवून टाकायचं. ते जर बुजवलं नाही तर माती हातात येऊ शकते आणि जास्त जर तुम्ही पाणी लावलं तरीसुद्धा माती सुटू शकते, त्याच्यामुळे बेतानेच पाणी लावायचं आहे. आता या बाजूला सोंडेचा आकार करायचा आहे. इकडे आपल्याला सुळा हवा आहे, इकडे आशीर्वादाचा हात हवा आहे. तत्पूर्वी गणपती मी खाली ठेवून बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ह्या बाजूला गणपती थोडासा वाकलेला वाटतो, म्हणून इथून थोडंसं त्याला लेव्हलिंग करायचं. आता हा बरोबर झाला. आता मी सोंडेचा आकार देतो. सोंडेचा आकार देण्यासाठी इकडची माती आणि ही इकडची माती या दोघांमधून आपल्याला सोंड साकारायची आहे. अंगठ्याने मी थोडासा दाब देऊन खालची माती अशी ढकलणार आणि वरती ह्याला ह्या बोटाचा सपोर्ट. इथे आपल्याला सुळा करायचा आहे. सुळा ऑलरेडी तयार झाला बघा.
ही सोंड झाली. सोंड होता होताच इथे मोदकाचा हात तयार झालेला, मोदक हस्त. आता ही सोंड जी आहे त्याच्या शेवटी आपल्याला मोदक करायचा आहे, तेव्हा इथे थोडंसं नखाने जोर देऊन आणि इकडची माती जरा गोळा करून हा मोदक तयार झालाय. आणि हा मोदकाचा हात, हा मोदकाचा हात, सोंड, मोदक. आता इथे आपल्याला आशीर्वादाचा हात तयार करायचा आहे. त्याच्यासाठी इकडची माती इकडची माती आपल्याला पुढे ढकलायची आहे. असं करताना तुम्हाला दिसेल की सुळासुद्धा आपोआपच तयार झालेला आहे. आपण फार प्रयत्न न करता गणपती आपोआप आकार घेऊ लागलेला आहे. हा बघा, हा सुळा झाला आणि हा आशीर्वादाचा हात. इकडे जरा जपून काम करायचं आहे. हा कान आहे आणि हा हाताचा आकार तयार झालाय. आता इकडे आपण ह्याला असा आशीर्वादाचा हात आपण केलेला आहे. समोरून थोडासा जोर देऊन, जास्त जोर द्यायचा नाही, हा भाग जास्त पातळ करायचा नाही, नाहीतर तो तुटू शकतो. आणि इकडे जर समजा भेगा वगैरे असतील तर पाण्याच्या सहाय्याने आपण त्या बुजवून टाकायचे. आता हे दोन्ही हात झालेले आहेत. आता आपण गणपतीचं पोट करणार आहोत. सोंडेच्या खाली बरीच माती दिसते, ती हळूहळू नखाने खाली ढकलायची आणि इकडे आशीर्वादाच्या हाताच्या बाजूने आणि मोदकाच्या हाताच्या बाजूने थोडा गोलाकार द्यायचा.
तसंच आता पोटाखाली आपल्याला पाय हवेत, म्हणजे ह्या हाताखाली एक गुडघा, या हाताखाली दुसरा गुडघा. हे पाय करत असताना पोट आपोआप तयार होणार आहे. माती खाली ढकलायची आहे, तसंच इथूनही माती खाली ढकलायची आणि ही माती वर ढकलली की हे गणपतीचं लंबोदर तयार झालेलं आहे. आता हा गुडघा एक आहे, हा गुडघा दुसरा आहे. त्यांना या चिमटीने हळूहळू पाय घडवायचे आणि इथे पोटाच्या सेंटरला बरोबर पाऊल तयार करायचं चिमटीने. हे बघा, कधी माती खालून वर ढकलायची, कधी वरून खाली ढकलायची आणि हा गणपती तयार झालेला आपल्याला दिसतोय. जवळजवळ 90% हा तयार झालेला आहे. बघा, हात झाले, पाय झाले, पोट झाले, मस्तक झालं, सुळा झाला, कान झाले. आता एकच फीचर त्याचं राहिलेलं आहे, ते म्हणजे उंदीर. आणि उंदीर मामासाठी गणपतीच्या डावीकडे जी माती आहे, कुठेही तुम्ही ठेवू शकता, उजवीकडे ठेवा, डावीकडे ठेवा, मला या बाजूला करायची सवय आहे. या मातीतून एक थोडासा लंबगोलाकार असा आपण शेप करणार आहोत. त्याच्यासाठी खालून अंगठ्याच्या नखाने थोडीशी माती वर ढकलायची आणि पहिल्या बोटाच्या नखाने खाली ढकलायची आणि असा आधी माशासारखा थोडासा लंबगोलाकार आकार करून घ्यायचा आहे. आणि त्याचं जे इकडचं टोक आहे तिकडे जरा बारीक चिमटीने आणि नखानी अशी शेपटी निर्माण करायची आणि ती अशी वरच्या बाजूला थोडी ढकलायची. म्हणजे हा साधारण एक उंदराचा आकार तयार झाला. पूर्णतः आपण ह्याला सगळे फीचर्स दाखवू शकत नाही, पण साधारण एक आकार आपण देऊ शकतो.
हे उंदीर मामा तयार झालेले आहेत. तर अशा रीतीने हा सगळ्यात बेसिक गणपती तयार झालेला आहे. याला काडीच्या सहाय्याने तुम्ही नाभी त्याची काढू शकता आणि ह्या बाजूला आणि ह्या बाजूला डोळे केले की हा गणपती बघा किती छान सजीव वाटतो. आता काही जणांना जर असं काडीच्या सहाय्याने डोळे करायचे नसतील तर ज्यावेळेला ह्याला पेंट करणार त्यावेळेला काळ्या रंगाने ठिपके देऊन किंवा आत्तासुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये मोहरी किंवा काळी मिरी असं लावून डोळे करू शकता. माझा प्रेफरन्स एक तर अशा प्रकारे हे डोळे होऊ शकतात किंवा दुसरं म्हणजे पेंट करताना दोन ठिपके तुम्ही काढू शकता. म्हणजे आपला पर्पज जो आहे, आपला जो उद्देश आहे की एकाच मातीच्या गोळ्यापासून आम्ही हा गणपती तयार केला, तो आपल्याला पूर्णतः सफल झाला असं म्हणता येईल. तर हा बेसिक गणपती आपला तयार झालेला आहे. हा खाली ठेवून बघूया. एका बाजूला जरा कललेला जर दिसत असेल तर थोडा ॲडजस्ट करायचा हळूहळू हलक्या हाताने. गणपती बाप्पा मोरया. हा बेसिक गणपती झाल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला चार हाताचा गणपती हवा तर हा जो भाग आहे कानाकडचा किंवा मागे ही जी माती आहे ती हळूहळू बाजूला ढकलून इकडे आपल्याला चार हात करता येतील. कसे ते मी तुम्हाला दाखवतो. ही मागची बाजू आहे, हा कानाकडचा भाग आहे, तिथे आपण काडीच्या सहाय्याने थोडी माती बाजूला करून घेऊ शकतो. या गोष्टी एकदम हलक्या हाताने करायच्या आहेत.
पुन्हा कानाला व्यवस्थित आकार द्यायचा. ही हाताची मूठ आणि कोपरापर्यंतचा हात हा तयार करायचा. हाताची मूठ आणि कोपरापर्यंतचा हात हा तयार करायचा. पुन्हा या बाजूचं दाखवतो तुम्हाला. नखाच्या सहाय्याने माती जरा बाजूला घ्यायची, कान व्यवस्थित करायचा आणि हाताची मूठ आणि कोपरापर्यंतचा मागचा हात अशा प्रकारे तयार करायचा. ही मूठ, ही मूठ, हा कोपरापर्यंत हात, हा कोपरापर्यंत हात आणि अशा प्रकारे चार हातांचा गणपती तयार झालेला आहे. तर हा गणपती झाल्यानंतर इकडे कानाच्या पाळीला वगैरे जिकडे काही भेगा वगैरे असतील तर त्या स्मूथ करून घ्यायच्या आहे. गौरी सुताय नमः असं म्हणून तयार मूर्तीला नमस्कार करायचा आणि ती सुकण्यासाठी ठेवायची. साधारण आठवड्याभरात ही मूर्ती सुकून तयार होते.
हा काही दिवसांपूर्वी केलेला गणपती पूर्ण सुकलेला आहे.
त्यानंतर गेरू, गोपीचंदन, बुक्का किंवा दुसऱ्या नैसर्गिक रंगाने ती रंगवायची. ही मूर्ती वर्षभर सुद्धा व्यवस्थित टिकते आणि कुठल्याही प्रकारे त्याला तडा जात नाही, भंगत नाही. विसर्जन सुद्धा अतिशय लवकर होतं आणि कुठल्याही प्रकारे पर्यावरणाला धोका निर्माण होत नाही. त्यामुळे अशा प्रकारची पर्यावरणस्नेही आणि शास्त्रोक्त मूर्ती करून आपला गणेशोत्सव आपण सुफल संपूर्ण करून घ्या अशी आपल्याला विनंती करून या व्हिडिओचा समारोप करत आहे. गणपती बाप्पा मोरया.